महापालिका क्षेत्रातील शिकस्त इमारतींपासून परिसरातील रहिवाशांच्या जीविताला निर्माण होऊ शकणारा संभाव्य धोका पाहता चंद्रपूर महानगरपालिकेने कारवाई करण्यास सुरुवात केली असून मागील काही दिवसात चौपन्न जीर्ण इमारतींना नोटीस देण्यात आली आहे. पावसाळ्यात दरवर्षी महापालिका क्षेत्रातील जीर्ण आणि शिकस्त इमारतींचा सर्व्हे करण्यात येतो. यात आढळलेल्या धोकादायक इमारतीतील रहिवाशांना नोटीस जाहीर करण्यात येते. चंद्रपूर मनपातर्फे झोन एक अंतर्गत अठ्ठावीस, झोन दोन अंतर्गत सोळा तर झोन तीन अंतर्गत दहा अशा एकूण चौपन्न धोकादायक इमारतींना नोटीस देण्यात आली आहे. पावसाळ्यापूर्वी सदर कारवाई दरवर्षी मनपातर्फे करण्यात येते. मात्र काही मालमत्ताधारक जीवाची पर्वा न करता त्याच इमारतीत तळ ठोकून राहतात. त्यामुळे परिसरातील रहिवाशांच्या जीवाला सुद्धा धोका निर्माण होतो. मग अशा प्रसंगी निष्कासित करण्याची अथवा नियमानुसार कारवाई मनपातर्फे करण्यात येते.
निश्चितपणे शहरामध्ये ज्या जीर्ण इमारती असतात, ज्यांचा बराच कालावधी लोटून गेलेला असतो आणि त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल दुरुस्ती झालेली नसते, अशा इमारती ह्या मोडकळीस आलेल्या असतात, त्या पडण्याची भीती असते आणि बऱ्याचदा जेव्हा पावसाची झळ लागते तेव्हा त्या इमारती कोसळतात आणि आजूबाजूच्या रहिवाशांना किंवा त्या इमारतीतील राहणाऱ्या लोकांना, नागरिकांना त्याचा जीवाचा धोका असतो. अशा नोटिसांना महानगरपालिके अशा इमारतींना महानगरपालिकेने नोटीस दिलेली आहे आणि त्या इमारती खाली करून त्या तात्काळ निष्कासित करण्याचे आदेश त्यांना दिलेले आहेत. अशा इमारतींची पाहणीसुद्धा महानगरपालिका विशेष पथक करत आहे आणि त्या इमारती निष्कासित करण्याची कारवाई पुढील दिवसामध्ये करण्यात येणार आहे.